शरद पवारांनी भारतीय सैन्य दलाचं कौतुक केलेलं आहे. सैन्य दलानं भारतीयांचा विश्वास सार्थ ठरवला असं शरद पवार म्हणाले. सैन्य दलाच्या कामगिरीचा देशाला अभिमान असल्याचं देखील ते म्हणाले. पाक नागरिक व लष्कराला धक्का न लावता हल्ले करण्यात आले. चोख प्रत्युत्तर देणाऱ्या जवानांचं मनःपूर्वक अभिनंदन असं म्हणत शरद पवारांनी भारताच्या सैन्य दलाचं कौतुक केलेलं आहे. केवळ राजकीय प्रतिक्रिया नाही तर सर्वसामान्यांच्या मनामध्ये देखील हीच कौतुकाची भावना आहे, हीच समाधानाची भावना आहे आणि त्याचं दर्शन सध्या आपल्याला या दृश्यांमधून दिसतंय.
जे तळ आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आले. त्याच्यातले पाच हे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होते, चार हे पाकिस्तानी पंजाबमध्ये होते आणि आपण क्षेपणास्त्रांची मदत घेऊन ते त्यांना बर्बाद केलं आहे. तर त्याच्यामुळे तिथे असलेले त्यांचे ट्रेनिंग कॅम्प, त्यांच्या राहण्याच्या जागा, त्यांचे ट्रेनिंग एरिया वगैरे हे सगळं बर्बाद झालेलं आहे आणि पाकिस्तानची ताकद दहशतवाद्यांची ही मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं खच्चीकरण झालेलं आहे. आणि आपण ज्या मिसाईल्सने फायर केला तर ते मिसाईल्स जमिनीच्या बरोबर फ्लाय करणारी असल्यामुळे पाकिस्तानला ती शोधता नाही आली. आपण वापर केला लँड बेस्ड मिसाईल्सचा, आपण वापर केला हवाई हद्दीतून केलेला मिसाईल्सचा. तर त्याच्यामुळे सगळं काय झालेलं आहे की त्याच्यामुळे पाकिस्तानला ही मिसाईल्स ही थांबवता आली नाही आणि आपल्या या हल्ल्यामध्ये मोठं यश मिळालं आहे. तर दहशतवादी हल्ले तर त्यांचे पक्केच पुष्कळ वेळ थांबतील आणि आपण एक मोठा सूड घेतला आहे याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. तर तो एक भाग झाला. आणि जे दहशतवादी आता पाकिस्तानी भारतात आहेत तर त्यांचं आता मनोबल तुटेल की अरे आम्ही चाळीस पन्नास लोक इकडे तर आम्हाला कोण विचारणार आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा हालात ही अतिशय खराब होणार आहे. तर हा एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे.
सर, या वेळी आपण राफेल विमान आणि स्काल्प मिसाईल जे आहेत तर त्यांचा उपयोग केलेला आहे, जी आपण आपल्या हद्दीमध्ये इथून तिकडे टार्गेट करण्यासाठी वापरू शकतो.
स्काल्प मिसाईल वापरली गेली, राफेल वापरलं गेलं, याच्याशिवाय लँड बेस्डसुद्धा मिसाईल वापरण्यात आलेली आहे. याच्याशिवाय नेव्हीकडे असलेले लॉन्चरसुद्धा आपण समुद्रामध्ये आणले होते, ज्यामुळे पाकिस्तानच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झाला होता की हल्ला हा समुद्राकडनं होणार आहे की जमिनीकडनं होणार आहे की आकाशातनं होणार आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे. आणि दुसरं, हे जे स्काल्प मिसाईल आहेत हे जमिनीच्या बरोबर जातात, म्हणजे त्याला म्हणतात फा flying nape of the earth. तर त्याच्यामुळे ते रडारला ते दिसत नाहीत आणि त्यांची रिॲक्शन ही अतिशय फास्ट असते, तर त्याच्यामुळे ते पटकन जातात. तर त्याच्यामुळे पाकिस्तानला स्वतःचं रक्षण करता आलं नाही आहे. परंतु याच्यामध्ये मला एक दोन तीन महत्त्वाचे मुद्दे मांडायचे आहेत. ते म्हणजे असे की आपण जर गेल्या दहा दिवसाचे जर टी व्ही चॅनलचं डिबेट बघितलं असेल तर तीन प्रकारचे तज्ज्ञ हे टी व्ही चॅनलवरती येत होते. एक राजकीय पक्षांचे शंकासूर किंवा काही मीडियातले तथाकथित तज्ज्ञ की नाही नाही भारत घाबरट देश आहे, भारत काही करू शकत नाही, आपण फक्त बोलतो, पुरावा द्या की तुम्ही उरीनंतर हल्ला केला होता, पुरावा द्या की तुम्ही बालाकोटला गेला होता. आता पुरावे कोण देत आहे तर pakistan स्वतः देत आहे. म्हणजे आता पुरावे देण्याची काही गरज नाही. सगळे जे शंकासूर राजकीय जे होते, राफेलची प्रतिकृती घेऊन ते फिरत होते वगैरे, तर त्यांची आता तोंडही कम्प्लिटली बंद होतील, कारण पुरावे पाकिस्तानच देतो आहे. तर तो एक भाग झाला. आणि दुसरे काही तथाकथित तज्ज्ञ होते, म्हणजे त्यांचा मला खूप राग यायचा आणि त्यांच्या, त्यांच्याविषयी मी काय बोललो आपण माझं बोलणं बघू शकता की पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहेत, तर म्हणून म्हणजे म्हणून पाकिस्तानवर तुम्ही, तुम्ही हल्ला करू नका, कारण जर हल्ला केला तर तो अणुबॉम्बचा वापर करेल आणि अणुबॉम्बचा जर वापर झाला तर नुकसान किती होऊ शकतं याची आपल्याला कल्पना आहे. म्हणजे त्याचा म्हणण्याचा अर्थ काय होता की पाक आपल्या अणुबॉम्बला न घाबरता पाकिस्तानी दहशतवादी करेल ते अलाउड आहे, परंतु आपण जर प्रतिहल्ला करायचा म्हटलं आपल्या सैन्याच्या मदतीने तर तो नाही करायचा, कारण pakistan अणुबॉम्ब वापरेल. तर त्यांची आता तोंड बंद होतील की आपण पाकिस्तानच्या अणुबॉम्बला न घाबरता हे जे कागजी वाघ होते त्यांची तोंड बंद केलेली आहे आणि एक बदला घेतलेला आहे. आणि तिसरे तथाकथित तज्ज्ञ असे होते की इंटरनॅशनल ओपिनियन, युनायटेड नेशन्स काय म्हणेल, अमेरिका काय म्हणेल. युरोपियन युनियननी ॲडवाईस केला की तुम्ही हल्ला करू नका कारण तुम्ही जबाबदार देश आहात. युनायटेड नेशन्सनी ॲडवाईस केला की नको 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 तुम्ही कशाला हल्ला करताय. हे सगळे युनायटेड नेशन्स असो, डोनाल्ड ट्रम्प असो, दहशतवाद्यांनी डोनाल्ड ट्रम्पची परमिशन घेतली होती का हल्ला करण्याकरता? दहशतवाद्यांनी युनायटेड नेशन्सची परमिशन घेतली होती का? दहशतवाद्यांनी युरोपियन युनियनची परमिशन घेतली होती का? त्यांनी परमिशन घेतली नाही, पण आम्हाला परमिशन घेतलं तुम्ही काय सांगता आहात? तर म्हणजे आता आपण दाखवून दिलं तर आमच्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करायचं असेल तर आम्ही ते करू आणि कुठल्याही किमतीमध्ये करू. तुम्ही आमच्याबरोबर असाल किंवा नसाल त्याची आम्हाला काळजी नाही आहे. आम्ही एक सशक्त राष्ट्र आहोत. आम्ही जे जे ठरवतो करायचं ते आम्ही करणारच, याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको.
सर.
तर मल्लिकार्जुन खरगेंची प्रतिक्रिया आलेली आहे. pakistan आणि पीओके मध्ये दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणाऱ्या भारतीय सशस्त्र दलांचा अभिमान आहे. आम्ही त्यांचा दृढनिश्चय आणि धाडसाचं कौतुक करतो. काँग्रेस दहशतवादाविरुद्ध कारवाईसाठी सशस्त्र दल आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. राष्ट्रीय एकता ही काळाची गरज आहे. काँग्रेस सशस्त्र दलांच्या पाठीशी उभी आहे. आपल्या नेत्यांनी भूतकाळात मार्ग दाखवलाय. आपल्यासाठी राष्ट्रीय हित सर्वोच्च आहे. आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया येते, पाहूया.
तर आता राजकीय प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी शरद पवारांची प्रतिक्रिया आपण पाहिली. त्यांनी भारतीय सैन्याचं अभिनंदन केलंय आणि ज्या पद्धतीनं याचं नियोजन केलं त्याचं कौतुक देखील केलंय. तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील भारताच्या सश-, सशस्त्र दलांचं कौतुक करत सरकार सोबत असल्याचं सांगितलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.